नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगाव येथे लाखोंच्या संख्येने भीमसैनिक, बौद्ध धर्मीय अनुयायी भीमा कोरेगाव येथे आले होते. राजकीय मंडळींनी देखील हजेरी लावली. यावेळी ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकजी केदार यांनी राष्ट्रीय लोकराज्य मीडियाला रोखठोक मुलाखत दिली. यावेळी बोलताना त्यांनी सरकारवर तिखट टीका व प्रतिक्रिया दिली की राज्यात तसे देशात गुंडवाढीचे प्रमाण वाढले आहे. राज्यातील बीड सरपंच हत्याकांड, परळी येथील ऊसतोड मजूर हत्याकांड यामुळे राज्यात कायद्याचे राज्य राहिले नाहीये. हे सरकार मनुवादी आहे आणि त्याच विचारसरणीवर चालत आहे. परभणी येथे संविधानाची विटंबना होते. पोलिसांच्या मारहाणीत भीमसैनिकांचा मृत्यू होतो. त्याला जबाबदार हे जातीवादी सरकार व पोलीस आहेत. आज समाजात कुठेही अन्याय होवो, सर प्रथम भेट घेऊन प्रसंगी आंदोलन करून न्याय मागणारा प्रथम मी व्यक्ती आहे, असे दीपक केदार म्हणाले. तसेच यांना बौद्ध समाजातील लोकांना पुढे जाऊ द्यायचे नाही, त्यामुळे EVMचे घोटाळे करून हे सरकार अस्तित्वात आले आहे. भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाजवळ कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत. स्तंभाच्या पाठीमागे स्वच्छतागृह आणि पुस्तकांचे स्टॉल हे 5 किलोमीटर अंतरावर ठेवले. परराज्यातून आलेल्या भंतेजींना ठीक बसण्याची सोय आणि हे सरकार कुंभमेळ्यासाठी कोटी रुपयांचे तरतूद करते, तर हा भेदभाव का? यावरून स्पष्ट होते की सरकार जातीवादी आहे. अशा प्रकारे आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा सर्व गोष्टीवर बोलताना दीपकजी केदार यांनी प्रकाश टाकला आणि सरकारवर टीकास्त्र सोडले.
आज या ठिकाणी, आज भीमा कोरेगाव या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त ऑल इंडिया पँथर सेनेचे सर्व सर्वे दीपक भाई केदार आपल्याला इथे दिसतात. दीपक भाई, आज संबंध महाराष्ट्रात कुठल्याही समाजावर, ते दलित असू, सुवर्ण असू, कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार झाले तर सर्वात प्रथम नाव येतं ते दीपक भाई केदार. ते सर्वांना न्याय देण्यासाठी सर्व तत्पर ते हजर असतात. त्याबद्दल आपण थोडं मनोगत व्यक्त करावं.
नाही, हजर राहावंच लागन, कारण मनुवादी पिल्लावळ इथं माजल्यात आणि त्यांचा माज उतरवायचं काम जर फक्त कोण करू शकतो तर तो पॅन्थर करू शकतो. यांना माज आलेला आहे म्हणून परभणीची घटना घडली. येड्या लोक, शहाणे लोक येडे करून पुढं पाठवायचे, संविधानाची विटंबना करायची, पुतळ्याची विटंबना करायची, नाटक केलं की येडं मानायचं.
ते येडे असू नाही तर काही असू, त्यांचा बंदोबस्त करायचा आम्ही ठरवलं आहे. यापुढे अनेक आक्रमकपणे आम्ही भूमिका मांडणार आहेत, कुणालाच सोडणार नाहीत. कारण अन्यायाची एक परिसीमा असते, ती आता या ठिकाणी डोक्याच्या वर पाणी गेलं अशी स्थिती आहे. 350-400 घटनांना मी भेटी दिल्यात. महाराष्ट्रात दलित अत्याचाराला भेटी देणारा दुसरा माझ्या एवढा नेतासुद्धा नाही. त्याच्यामुळं समाजाचं दुःख मला माहीत आहे. परळीमध्ये बौद्ध समाजाच्या ऊसतोड मजुराला विजापूरला नेऊन मारून टाकलं, परभणीला सोमनाथ सूर्यवंशीला मारून टाकलं, ते संतोष देशमुखला मारून टाकलं. म्हणजे ते कुणाला सोडायला तयार नाहीत. त्यांनी दोन गट पाडलेत, वैदिक धर्म मानणारा एक आणि छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू बाबासाहेबांना मानणारा बहुजन एक. तर हा लढा फक्त बौद्ध टार्गेटवर नाहीत, तर तुम्ही बघितलं सगळ्याच बहुजन जाती आज यांच्या रडारवर आलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात सिद्धनाक महारांची अवलाद पुन्हा एकदा बंड केल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही जेव्हा जेव्हा राजकीय सत्तेच्या जवळ जातो तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी EVMचा घोटाळा करून सत्तेत यायचं. EVM घोटाळा नसता केला तर आज आमच्या निळ्या झेंड्याचे 50 आमदार आले असते. पण यांच्यात दम नाही आहे. यांच्यात जर दम असेल, बुडात दम असेल तर यांनी EVM रद्द करून निवडणुका घेऊन दाखवात. यांना असणारं 10,000 काय हजार हजार सुद्धा मतदान पडणार नाही. दीपक केदार महाराष्ट्राचा या ठिकाणी रात्रंदिवस पळणारा समाज माझ्या पाठीशी असताना EVM घोटाळा करून मला रोखतात. त्यांना माहीत आहे की दीपक केदार सारखा जर लढणारा विधान भवनात आला आणि उद्या जर काही आम्ही भूमिका घेतली तर हा आमच्या कमरात लाता घातल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथं EVMचे घोटाळे करून आम्हाला रोखलं जातं. जरी सिद्धनाक महाराजांच्या लढ्यानंतर गळ्यातलं मडकं आणि पाठीचा झाडू गेला असेल, बाबासाहेबांच्या संविधानानंतर सामाजिक स्वातंत्र्य आलं असेल, परंतु राजकीय गुलामी मात्र गेलेली नाही. ती अतिशय भयंकरपणे EVMच्या माध्यमातून आमच्या बोकांडी बसलेली आहे. आज तुम्ही सिच्युएशन बघा, काय सुविधा इथं. हे इथं पुस्तकाचे स्टॉल लावलेत. करोडो रुपयांचे पुस्तकं विकत घेणारी भीमांची अवलाद जेव्हा 100-100 कोटीचे पुस्तक घेणारे रेकॉर्ड आम्ही उभा करायला लागलो तेव्हा यांनी स्तंभाच्या 5 किलोमीटर लांब पुस्तकाचा स्टॉल लावला. ही पद्धत आहे. आज ते बुक घ्यायला कोण येतं आहे? लोकांना बुक घेण्यासाठी जनजागृतीसुद्धा केली नाही आणि स्तंभाच्या पाठीमागं शौचालय उभा करायचे आणि पुस्तकांचे स्टॉल तिथं होते तर ते 5 किलोमीटर लांब टाकले. कुंभमेळ्याला तुम्ही परवा दिवशी मिटिंग घेऊन 2026ला होणाऱ्या 6,900 कोटी रुपये विकास आराखडा आणि आमच्या भीमा कोरेगावला 5 कोटीसुद्धा नाही, राष्ट्रीय स्मारक नाही.
अनुयायांची सुविधा नाही, पुस्तकं विकायला स्टॉल नाही. रात्री गेलो मी स्तंभावर, डोळ्यात पाणी आलं. आमचे भंतेजी मेन कापडाची पिशवी टाकून त्याच्यावर बसले, त्यांना बसाय जागा नाही. आणि जेव्हा मी विचारलं त्यांना कुठून आले, तर ते म्हणे हिंदी में बात करो. मी म्हणलं का? म्हणे हम बिहार से, हम यूपी से, हम कर्नाटक से. अरे इतर राज्यातल्या येणाऱ्या भंतीजीला जर बसाय जागा नसेल आणि कुंभमेळ्यातल्या साधूसाठी तुम्ही 7,000 कोटी रुपयाचा आराखडा बनवत असाल तर हे काय चालू आहे? त्याच्यामुळे हा जातीवाद आहे, मनुवाद आहे. सिद्धनाथ महारांनी संपवला असेल, संविधानाने संपवलं असेल, पण यांनी सत्तेत येऊन पुन्हा मुंडकं वर काढलंय. ते मुंडकं या ठिकाणी पुन्हा या बाबासाहेबांच्या पॅन्थरच्या आणि भीमसैनिकांनी लढा देऊन थांबवल्याशिवाय पर्याय नाही. हो, बळी गेलेत मान्य आहे, पण परभणीत जे घडलंय यानंतर हजारो वर्ष संविधानाला टच सुद्धा कोणी करणार नाही. हे असणारा परभणी पॅटर्न आमच्या भीमसैनिकांनी दाखवला आहे. जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद. जय भीम, जय भाई केदार.
नेवासा तालुका प्रतिनिधी रोहित गवळी.
खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये. या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8830578505. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.